आमचे शिवसेनेचे बाळासाहेबांच्या शिवसेनेचा एकही आमदार उभटाच्या संपर्कात नाही आम्ही कट्टर हिंदुत्ववादी विचाराचे आहोत बाळासाहेबांच्या विचाराचे आहोत उभटा काँग्रेस सोबत गेलेली आम्ही काँग्रेस सोबत जाऊ शकत नाही त्याच्यामुळे आम्ही एकनाथ शिंदेसाहेबांच्या सोबत आहोत आमची शिवसेना पक्ष आहे आणि आम्ही त्या पक्षावर सगळे आमदार लढणार आहोत एकही आमदार आमचा इकडे तिकडे होत नाही दुसरा मुद्दा उद्धव वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्याकडनं महत्वाचा प्रश्न बोलले की भारतातील राजकारणातले सगळ्यात मोठे सागर जे कोणी असतात भ्रष्टाचाराचे तर ते शरद पवार आहेत तुम्ही कसं पाहताय आता खरं तर पवार साहेबांना कोणी समजून घेऊ शकत नाही आजपर्यंत पवार साहेबांचं राजकारण पण कोणाला कळलेलं नाही आणि ते आमच्यापेक्षा इतके मोठे की आम्ही त्यांच्यावर न बोललो बरं काही मिळालं नाव महाराष्ट्राला काय मिळून राहिला आणि महाराष्ट्र जनतेला काय मिळून राहिला हे उभा देश पाहून ढला आहे त्याच्यामुळे कोणाच्या आरोपाला आम्ही आम्ही काही त्याच्यात तथ्य मानत नाही पण जे काही देश देशामध्ये दे सगळ्यात जास्त राज्याला मिळते सगळ्यांना माहित आहे तो एक प्रश्न शरद पवार की मला माझ्या बोटावरती विश्वास आहे माझं बोट मी कोणाच्या हातात देत नाही कारण की नरेंद्र मोदी म्हंटले होते की शरद पवारांचं बोट धरून राजकारणात काय बोलले नरेंद्र मोदी म्हटले होती यापूर्वी की मी शरद पवारांचं बोट धरून राजकारणात आलो त्यावर शरद पवार म्हणतात की मला माझ्या बोटावरती विश्वास आहे मी बोट माझ्या माझं बोट कोणाच्या हातात येत नाही ती त्यांची परिपक्वत आहे आणि त्यांचा राजकारणाचा तो भाग आहे अरे पवार साहेब कोणाच्या डोक्यावर हा ठेवतील कोणाच्या हातात बोट देतील आशीर्वाद कोणा तिसऱ्या ठेवतील हे कोणी सांगू शकत नाही त्यांचे राजकारणाचे खेळ ती त्यांनाच माहित असतात आम्ही एकशे दहाच्या पुढे एकशे दहा सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आय गेल नेव्हर मिस अन अपडेट